सकाळपासूनच विदर्भातील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज दिनांक 22 एप्रिल आहे. आजच्या दिवशी राज्यामध्ये कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा.
काळात आपण पाहू शकता विदर्भाच्या भागामध्ये आज सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. इकडे नागपूर, अमरावती, वर्धा या भागामध्ये सकाळपासूनच विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे. एक ट्रफ बनलेली आहे विदर्भापासून रायलसीमा होत तमिळनाडूचा दक्षिण भागापर्यंत एक ट्रफ बनलेली आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन नॉर्थ ईस्ट आसामच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बिहार आणि बांगलादेशच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. इथून एक ट्रफ बनलेली आहे, नॉर्थ साऊथ ट्रफ बंगालच्या उपसागरापर्यंत बनलेली आहे. येणाऱ्या 26 तारखेला एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये सध्या सक्रिय आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली आपल्याला सक्रिय दिसत नाही आहेत. दरम्यान सकाळचे 8:30 वाजत आहेत आणि सध्याच्या काळात आपण पाहू शकता अमरावती आणि इकडे त्याला साठलेल्या काही गावामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. बुलढाणा आणि अकोल्यामध्ये सध्या ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. तसंच नागपूरच्या भागात सकाळपासून पाऊस होत आहे. इकडे वर्ध्याच्या भागातही सकाळपासून पाऊस होत आहे. भंडारा आणि त्याला साठलेला काहीचा गोंदियाच्या भागात या सकाळपासूनच आपल्याला ढगाळ वातावरण तर तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. पुढील काही तासामध्ये हे ढग आपल्याला या भागामध्ये सक्रिय पाहायला भेटणार आहेत. नागपूर हवामान केंद्राकडून प्रकाशित रेडार इमेज जर आपण बघितली तर आपण पाहू शकता सध्याच्या काळात नागपूरच्या भागात पाऊस होत आहे. विजेच्या कडकडाटासोबत जबरदस्त पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. भंडाऱ्याच्या भागातही आपल्याला जबरदस्त पाऊस देणारे ढग दिसत आहेत. अमरावती आणि अकोल्याच्या भागातही सकाळपासूनच आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत. वर्ध्याच्या भागातही विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. पुढील काही तासामध्ये या ढगांचा प्रभाव विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला जाणवण्याची शक्यता दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासाची हवामानाची स्थिती जर आपण बघितली तर आपल्याला दिसत आहे महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा या भागात पुढील 24 तासासाठी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे नांदेड, लातूर, धाराशिव तसंच परभणी, हिंगोली या भागातही पुढील 24 तासामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच इकडे बाकी उरलेल्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण, तर एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पुणे, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. बाकी कोकण किनारपट्टीवर जास्त पावसाची शक्यता दिसत नाही आहे. मागील 24 तासात विदर्भात तापमान अधिक जाणवलेले आहेत. विदर्भातील अनेक भागामध्ये 42पर्यंत तापमान पाहायला भेटलेले आहेत. कुठे कुठे 43 डिग्रीपर्यंत सुद्धा तापमान आपल्याला पाहायला भेटलेले आहे. सरासरीच्या तुलनेत नॉर्मल तापमान आपल्या महाराष्ट्रामध्ये जाणवलेलं आहे. जर पुढील 24 तासाचा तापमान संदर्भात फोरकास्ट तुम्हाला सांगितलं तर पुढील 24 तासामध्ये विदर्भातून तापमानाची स्थिती कमी होण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, नागपूर तसेच इकडे भंडारा, गोंदिया या भागातून तापमान कमी होण्याची शक्यता आहे. इकडे नांदेडसह मराठवाड्यातील अधिकांश भागामध्ये तापमान कमी होणार आहे. तसंच मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा तापमान कमी होण्याची शक्यता इथून दिसत आहे. येणाऱ्या 48 तासामध्ये सुद्धा आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, पुढील 24 तासासाठी जर आपण फोरकास्ट तुम्हाला सांगितला तर पुढील 24 तासामध्ये इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर वातावरण अनुकूल असला तर गारपीटसुद्धा या भागात होण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाण्याच्या भागात अशी स्थिती निर्माण होणार आहे. गारपीटसोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता किमान 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या भागातही पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरात आपल्याला दिसत आहे. तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. तसंच आपण जर इकडे धाराशिवचा भाग बघितला आणि सोलापूरचा भाग बघितला, दक्षिण पश्चिम भाग बघितला तर धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण, तर एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, ठाणे, पुणे या भागात तुरळक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागात जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर एखादी थेंब पावसाची शक्यता आहे, बाकी अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. तसंच इकडे पालघर, मुंबईसह उपनगरमध्ये पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. रायगड, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता दिसत नाही आहे. तर पुढील 24 तासामध्ये राज्यात असं हवामान राहण्याची शक्यता आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.